बघ गाडी पडली.
नमस्कार मंडळी, बघितलं आजची व्हिडिओ मी अगदी बाहेरून चालू केलेली आहे घराच्या, कारण आम्ही चाललो होतो शेतामध्ये. तर म्हटलं चला तुम्हाला पण शेत दाखवते. आणि माझ्यासोबत माझी बहीण, रिहांश, त्याचे पप्पा आणि माझा भाऊ वगैरे आम्ही चाललो होतो आणि आत्याही आमच्यासोबत होती आमची. तर चला मंडळी, तुम्हाला आज मी माझे शेत दाखवणार आहे. आणि हा जो बघताय हा गावाकडे शेतात जाण्याचा रोड आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. ए सोनू, सांग कुठे चालला?
अरे शेता.
शेतात चालला एकटाच?
हो हो.
दीपा अम्मा बघ कशा आहेत, बऱ्या आहेत का?
मम्मी परत का मंदिर बाहेर उभा राहील.
हम्म.
या आपण इकडे इथे आलेलो ना वाटतं
सोनू
नाही.
तिथे.
सोलार बघ केवढे मोठे मोठे लावले. हा सोलार बघ केवढे मोठे मोठे लावले.
कुठले?
हे बघ ना पक्वीश.
हम्म. मम्मी, आम्ही या डोंगरच्या, आम्ही ते पुढे दिसतंय डोंगर, त्या त्याच्या वरती गेलेलो आम्ही.
हो हो, ओ my God, विहीर पण आहे बघ.
हा माहिती आहे, आम्ही बघितली वरतून. आणि शेती वगैरे मम्मी,
हाय कर, हाय कर रिया, हाय कर.
हा
शेती वगैरे सगळं दिसलं.
तू हाय कर ना.
ऊस तोडणी काय घ्या घेऊन चालेल कारखान्यात. अग्नी अग्नी द्यायचं.
माफ कर दिया. तेरे संग यारा अख लड़ने लगी.
लर लर. ते कुठं चालली?
इकडे कुठे चालले?
शेतात ये.
ते फिरून.
हम्म.
मम्मी मम्मी मम्मी, आम्हाला ते वरती वरती गेलेलं ना डोंगरावरून, ते पण दिसत होत.
कुत्रा असतो काय रे बाबू? हा हो.
हा.
इथून शॉर्टकट कुठे चालले तुम्ही?
हाय भाऊ, बोलव तिला.
आहे पण ते फिरून जायला लागेल. हे रे संग या.
काय करायचं, जायचं की नाही?
तुम्हाला माहिती.
कुत्रा असतो पुढे.
घरात नको जायला, शेतात जाऊ डायरेक्ट, घरात नको जायला.
तो कुत्रा येतो ना तिकडून.
शेतात घर आहे, शेतात घर आहे तिकडे.
अबे समजू दे कुठे आहे ते.
हा हे आपलं त्या काकांचं घर.
घर आहे तिकडे शेतात.
सफरचंद बघ या, सफरचंद बघ, तू बघ.
कुत्र्यासाठी काठी घेतलेली आहे.
सफरचंद बघून आंबा आहे तर.
कुत्र्यासाठी काठी.
अबे दा- अबे.
वाव, आंबा किती छान.
कोण खाईल आता?
होय, बस बस. गेल्या काय पुरी? आलती ना आनंदी.
मामा
होय, बर.
चला घे कुत्र्याला.
आ
हो, सुनबाई पण आले,
हो, आले आले.
आले आले सुनबाई, सुनबाई आले.
शेत फिरायला आलोय.
हाय पुढं. हा हा.
मामा, आंबा.
आंब्याचं झाड बघ.
अरे चला.
आंबे आले पण एवढ्या लवकर बघ.
मम्मी तिघांनी का काठी घेतली आहे?
I I I I I.
ते आपलं वाळलेलं.
हे शेणी असते बाबू, ही शेणी. रियांश, शेणी असते ही.
शेण.
हा, शेणापासून तयार करतात.
मामा आता माझं नाही पुढे फेकून दे.
किती छान दिसतंय बघा, लांबपर्यंत शेतच दिसतंय.
छान होत्या भाजी, लय महाग असते ती,
हा हा हा
सगळा तुम्हाला एवढ्या
चाळीस रुपये पन्नास रुपयेला
हा ना,
एवढे एवढीच भाजी
पावशेर.
तिने केलेली मम्मीने यांच्या घरी परवा गेली इकडे.
हा थांब, हे आंबा कोणाकडे देऊ?
काढू थोडं थोडू.
आंबा
ये.
हा?
पकडून ठेव, फेकू नको.
जून झालं ना, पण चांगले होणार.
जून झाले नाही चांगले, त्याला कवळं लागते ना.
हे कवळं कोणतं आहे?
आता त्याला घाट
काय सांग राणी कसं.
बेस्ट
ती बघा ना, पोहोचून उभी आहे.
अरे अगं विकायला असते भरपूर.
होय.
पालघरला
हो, होती तरी तिथं केवढी मस्त हिरवीगार.
मला घेतली ना तू, म्हणजे मला असलं तर
बघूया थांब, कवळे आहे काय.
मम्मी ते आहे.
तुला माहिती दीदी, याच्यावर टेस्टी भाजी पडल्यात
नाही, घाटी
हा ना.
मला मम्मीनी पप्पांना दिली होती बा.
बघा.
म्हणजे माझ्या मम्मीने दिली होती पालघरला, तसं ह्यांना पप्पांना.
हा
म्हणजे कुठली भाजी होती, एक नंबर झाली पप्पांना.
हा ना.
मी पडेल.
कसं कशात घ्यायचं बरं?
बघ बाबू, ऊस
काय नाही आहे घ्यायला.
ऊस लावलाय, ऊस.
आणि सफरचंदाची शेती या ठिकाणी.
ऊसाची शेती.
मम्मी अजून काय फुलं
हा
वैभवराव कोळी, युवा प्रतिष्ठानचे भावी सल्लागार.
हे बघ, हा भरत हरभरा काढला बघ.
मम्मी दाखव दाखव.
हरभरा, हे बघ हरभरा आणून दाखवते.
बरी आहेस किरा दिदी तुला?
हा,
हे
अळी आहे ना?
आई आई.
बघ केवढे आल्यात बघ हरभरा.
आई नाही, अळी बोलतात त्याला. हे तुझ्यात ठेव ठेव.
हा.
आ-
ते ठेव, ते ठेव.
हरभरा लावलाय.
हा ना, काय काय तुला आवडलं?
हे बघ हरभऱ्याचं झाड आहे इथे, केवढे हरभरे लागले.
काय म्हणतात ऐका की यांची शेती मस्त आहे.
हम्म?
प्रियंका दीदी,
जास्त नाही, थोडं
ड्रायव्हर आज करते.
कोण ड्रायव्हर आहे?
मस्त खाऊन बघू आपण.
<laughs>
हं?
काय करते मामा? हे काय करते अशी?
ड्रायव्हर करून पाठवला त्याला.
होय,
अशी काय करते ती?
दहा वर्षे आम्ही रिक्षा घेतलेल्या.
हम्म, यम्मी, गोड एकदम,
सांगितले पप्पांनी मला तुमच्याकडे.
एकदम कवळे आहेत.
हा हा, काव चावलं
हम्म.
दहा वर्ष हे चार
काहीतरी मला.
कोण धावते ते?
दहा वर्ष चुलत भाऊ होता.
बघा खाऊन, मस्त आहे.
हम्म.
पहिले मला तिकडे तर जाऊ.
सोनू,
यश खाल्ला का तू हरभरा खाल्ला?
काय म्हणतात दीदी?
हो ना.
शेती भारी आहे म्हणून सांगतो मला.
हम्म,
आहे की आमचं ऊसच आहे.
हे मस्त मस्त फुल फुलं. हा, हे दोन दे ना,
तिच्याकडे माग
त्याच्याकडे नसते ना शेतीचा प्रकार.
दोन दे. अरे खायला नाही.
ती फोडून दे. अरे खा ना,
खा ना बाबू, छान लागतं बघ खाऊन.
स्वीट लागतं, स्वीट कॉर्न सारखं.
हा आणलं काढून.
मला रिहान
दोन आणले.
वैभव कोणता आंबा आहे?
हा
तुला एक घे मला एक. खूप टेस्टी असते तो.
घे.
हा आंबा कोणता आहे?
अजून आणू?
हा चालेल. हे ठेवतो तिकडे, ते
घे.
बघितलं पाहिजे.
तिकडे ठेव.
वाव,
हा आंबा कोणता आहे?
नीट भाजी करायची त्याची.
मग दोघं का भांडतात?
सांग रे मामाला, नुसतं भांडत असतो.
यश कोण लहान आहे रे?
मी
हे घे.
मला किती छान आहे दीदी. Thank you.
खाऊ नको आता, नंतर खा घरी गेल्यावर.
का काय तुमचा पोरगा डेंजर आहे,
हे बघ फुल तोडलं मी.
डेंजर आहे दीदी तुमचा पोरगा.
रियांश खा ना हरभरा.
मी पाडलं तर मी करेन.
टेस्टी असतो.
मी मी दिलं तर मग.
हे नवरा बसलाय का आहे की नाही तुला?
या हो प्राणपूज्य प्रिय. काय काय
मी बघितलं.
काय बोलतात नवऱ्याला काय बोल- ओ पती परमेश्वर,
हे तिथे बसतायत बघ.
इथे पतंग उडवत होतो मस्त मी.
ओ पती परमेश्वर इकडे या ना.
थांबू कशाला रे?
प्राणप्रिय पती परमेश्वर पे.
हं?
बसतो खाली मी पण जरा.
मामा तुला काय तोडून आणू?
मला हरभरा तोडून आण.
आत्याची भाजी तोडणं चालू आहे.
हा मी तोडतो.
हं?
ए मामाला पण पाहिजे.
इकडे बघा बरं,
नाही, असला माणूस आहे,
हा काहीतरी आहे.
हे टोचताना त्याला गवत घाबरत.
असला माणूस आहे, कळलं का?
काढला.
माझी तुमची उडमी हं. तुझी भाषण दिले आहेत
रियाज, तू तुझ्या तुझ्या तिकडे
खाऊन झाले माझे.
कशात ठेवायचंय?
ते बघते
आता मामीपेक्षा जास्त
माझ्या प्रेम आहे ग. मी नाही मला नाही कुशीत घेऊन झोपायचं मामाला आहे.
हरभऱ्याची भाजी.
तू आत्ता आत्ता आलाय, एवढं आता तिथे घेऊन शकतो.
मग काय प्रेम आहे ते. मामा दोन आहे माया. टोचतं बेबी काढून देऊ? तोडू तोडू
तोडू इडू
तोडू
तो नीरू नीरू
तोडू
आपण थोडे लवकर आले पाहिजे होतं.
तोडू.
यश काय करतो?
एक पडला.
ए बाबू,
हरभरा.
हरभरा आहे, दाखव बरं किती जमा केला हरभरा. ओ भारी. आजीला द्या घरी गेल्यावर रियांश,
हा दे.
हे ती समोर कोण खात बसली आहे?
लता आजीला. हा सांग मला भाजून दे. हा
हम्म.
त्याला कोण देणार?
दुसरा घे, ते राईट साईडचा घे.
त्यात नाही आहे ना दाणे नाही वगैरे.
मग इथे इकडे इकडलं तोड.
हा शिल्लक देतो हजार.
काय सांगू राणी.
दिसत पण नाही आहे पण ते पण छोटे छोटे दिसते.
भाजी आता जोरात होते जरा एक झालं ना.
कवळा हरभरा एकदम.
किती नाही बनवलं.
हा,
वैभव वैभव जमते नाही ना
चांगली नाही केली ना कोणाला?
बायकोला.
रियांश काय बाबू?
आता माहित नाही ना.
सफरचंद तोडलेस?
अरे बरं
हरभरा ए मामी
दे मामीला दे.
ना
एकाच्यात दोन असतात.
दे ना मामीकडे ठेवाय.
हे अर्धे अर्धे.
दे.
Thank you.
हे कुत्राला तो बघ डॉगी.
अरे असे कुत्रे किती घाबरतात आपल्याला.
बस
आपण घाबरतो ती गोष्ट वेगळी.
बस रे बस.
हे पडलं कुठे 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 एक अजून घेतो मी.
हे घे, मी पण जमा केलेत बघ दोन. घे.
दोन कुठे?
तीन.
चार.
काउंट एकदम बरोबर पाहिजे ना. दोन कुठे?
एक पडलं. कुठे ठेवू?
वैभव ती डाळिंब घे थोडीशी.
कुठे ठेवू मम्मा?
मामीकडे दे, मामी ठेवेल तिकडे.
तू डाळिंबाचं झाड बघितलं की नाही?
संपलं ना मग.
तर मंडळी तुम्ही पाहिलं तर आम्ही मस्त हरभरा गोळा केला होता. मस्त अगदी कवळा होता हरभरा आणि त्याचा पाला पण थोडा घेतला भाजी बनवण्यासाठी, कारण मी कधी याआधी खाल्ली नव्हती भाजी. पण काजल म्हटली का दीदी मी बनवते भाजी, आपण घेऊयात थोडी. तर आत्या माझी भाजी कलेक्ट करत होती आणि आम्ही सगळे हरभरा तोडत होतो. त्यानंतर ऊसही लावला होता, पण अजून ऊस जास्त मोठा नाही झालेला आहे. पण हरभरा छान लागला होता, अगदी कवळा कवळा आणि मस्त गोड लागत होता अगदी. आणि बघू शकता तुम्ही आम्ही खूप वेळ होतो इथे, आता अंधार पडत चाललेला आहे. तर म्हटलं चला आता घरी जायला निघूयात. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते.
खाली बघून चाल.
भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये.
तिथे
तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि व्हिडिओ नक्की पाहत राहा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा हे बघ, हे सगळे शेत आहे आपली त्या साईडला पण.
त्या साईडला पण.
बाय. काजल फर्स्ट टाइम आली असेल ना?
हो.
कोण नसल्यामुळं काजल.